नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज आलेलो आहोत देहेड या गावामध्ये, तालुका भोकरदन, जिल्हा जालना आणि येथील प्रगतशील शेतकरी दत्तू गोविंदराव जाधव यांच्या शेतामध्ये आपण आहोत. आणि तुम्ही बघू शकताय, निजूडचं एक नवीन क्रांतिकारी मक्कावान कॅप्सूल यांना आपण डेमो स्वरूपात दिलेलं होतं. आज जवळपास नव्वद दिवस या पिकाला झालेले आहे. बारा जूनची याची लागवड आहे. नव्वद दिवसाचं हे पीक आहे आणि एकदम हिरवागार चारा, मक्का एकदम परिपक्व झालेली आहे, एकदम मॅच्युरिटीच्या स्टेज याने ओलांडलेली आहे आणि हिरवागार एकदम चारा आहे. तुम्ही बघू शकता या सगळे आणि टोकापर्यंत भरलेलं कणीस आहे. कॅप्सूलचं हे टोकापर्यंत भरगच्च असं भरलेलं कणीस आहे. मध्यम प्रकारची उंची आहे. मध्यम उंचीचं अ, हे कण झाड आहे आणि मध्यम उंचीवर कणस लागलेलं आहे आणि घट्ट असं आवरण या कणसाचं आहे, कॅप्सूलच्या कणसाचं. खालून देखील वरतून देखील पॅक आहे, घट्ट पॅक बघा तुम्ही, तीन सेंटीमीटर आणि खालून देखील तीन सेंटीमीटर पॅक आहे. आणि याच्यामध्ये जे आपलं मुख्य फळ आहे, ज्याला आपण कणीस म्हणतो, ते पॅक आहे. तुम्हाला या ठिकाणी मी खोलून दाखवतो. घट्ट आवरण असल्यामुळे आळीचा प्रादुर्भाव, आळी आतमध्ये शिरू शकत नाही. त्याच्यानंतर ऊन, वारा आणि पावसापासून आपल्या मुख्य पिकाचं दाण्यांचं संरक्षण या ठिकाणी होतं. तुम्ही बघू शकता, एकदम घट्ट असं कणीस या ठिकाणी दिसतंय, टोकापर्यंत भरलेलं आहे. बघ, तुम्ही बघू शकता, कॅप्सूल या कणसाला कॅप्सूलच्या अठरा लाईन आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा. आणि बिट्टी एकदम बारीक आहे. याचं जसं नाव आहे कॅप्सूल, त्याचप्रमाणे दाणे देखील आहे कणसाचे, लंबे आणि चप्पट. जसं आपली कॅप्सूलची गोळी असते, जी गोळी असते, त्याप्रमाणे याचं नाव जसं आहे तसं कॅप्सूलसारखेचे दाणेसुद्धा आहे.